नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. मकर संक्रांती म्हटलं की काळ्या रंगाचे वस्त्र महिला आवर्जून खरेदी करतात, म्हणजे की काळी साडी. अगदी 6-6 महिने 8-8 महिने अगोदर कुठे काळी साडी दिसली की आवर्जून घेतात आणि ती तशीच ठेवतात, कारण की मकर संक्रांतीला मला ती घालायची आहे. तुम्ही काळी साडी मकर संक्रांतीला घालता, इतर महिलांना घालताना बघता, पण तुम्हाला माहीत आहे का की काळ्या रंगाच्या साडीला एवढं महत्त्व का आहे? कारण इतर पूजेमध्ये, इतर कोणत्याही शुभ कार्यामध्ये काळा रंग आपण वर्ज्य करतो. अगदी म्हणजे कोणतंही व्रतवैकल्य असेल, पारायण करायचं असेल, देवपूजा करायची असेल तरी सुद्धा आपण काळ्या रंगाचे वस्त्र घालत नाही. मग संक्रांतीलाच का घालतो असा कधी प्रश्न तुम्हाला पडलेला आहे का? तर त्यामागे एक छोटीशी कथा सांगितली जाते. असं म्हणतात, जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत होता तेव्हा सूर्याची पत्नी छाया म्हणजेच सावली हिने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले होते. तेव्हापासूनच मकर संक्रांतीला काळ्या रंगाची साडी नेसण्याला जास्त महत्त्व प्राप्त झाले किंवा तेव्हापासूनच महिला मकर संक्रांती सणाला काळ्या रंगाची साडी नेसू लागल्या किंवा वस्त्र परिधान करू लागल्या. मकर संक्रांती हा जो सण असतो तो 3 दिवसांचा असतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते आणि संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत म्हणजे संक्रांतीची कर असते. यंदा जवळजवळ दिवसभर सुगड पूजा करण्याचा मुहूर्त आहे. सकाळी 8:54 ते सायंकाळी 4:54 14 जानेवारीला सुगड पूजनासाठी ववसायचा मुहूर्त आहे. पण यामध्ये 1.5 तास राहुकाळ सुद्धा आलेला आहे. दुपारी 3 वाजल्यापासून ते 4:30 पर्यंत राहुकाळ आहे. या वेळेमध्ये चुकूनही सुगड पूजा करू नका किंवा ववसू नका. सुगड पूजा करेपर्यंत आपला ववसा होईपर्यंत उपवास धरायचा असतो संक्रांतीचा आणि सुगड पूजा झाल्यानंतर ववसून झाल्यानंतर हा जो संक्रांतीचा उपवास असतो तो सोडायचा असतो. हा उपवास सोडण्यासाठी संक्रांतीच्या दिवशी आपल्याकडे पूर्णावरणाचा स्वयंपाक करण्याची पद्धत आहे. तर जे आपण पूर्णावरणाचा स्वयंपाक केलेला असेल तो खाऊन हा जो उपवास असतो तो सोडण्याची पद्धत असते. भलेही संक्रांतीच्या दिवशी म्हणजेच 14 जानेवारीला आपण सुगड पूजा करणार आहोत व वसणार आहोत, पण महिलांनी केस जे आहेत ते 14 तारखेला धुवायचे नसतात, म्हणजे डोक्यावर पाणी 14 तारखेला घ्यायचं नसतं. केस जे आहेत किंवा डोकं धुणं जे आहे ते भोगीच्या दिवशी म्हणजेच आदल्या दिवशी 13 जानेवारीला आपल्याला करायचं आहे. भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर तीळ टाकून थोडंसं गंगाजल टाकून अभ्यंग स्नान करायचं आहे आणि आपले महिलांनी केस धुवायचे आहेत, डोक्यावर पाणी घ्यायचं आहे. आणि आवर्जून संक्रांत, भोगी आणि किंक्रांत म्हणजे संक्रांतीची कर या तीनही दिवशी सकाळी लवकर स्नान करून उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे.
आणि हे जे संक्रांतीचे दिवस असतात ना, याच्यामध्ये गंगा स्नान करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. पण आपल्यापैकी बऱ्याच महिला तिथे जाऊन गंगा स्नान करू शकत नाहीत, म्हणून या तीनही दिवशी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि चिमूटभर तीळ टाकायचे आहेत. गंगाजल तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजा साहित्याचं दुकान असेल तिथे इझिली मिळून जाईल. आणि भोगीच्या दिवशी व संक्रांतीच्या दिवशी आवर्जून अंगाला तिळाचे उटणे सुद्धा लावण्याचा प्रयत्न करा. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नानाला जेवढं महत्त्व आहे, तीर्थ स्नान करण्याला जेवढं महत्त्व आहे, तेवढंच महत्त्व दान करण्याला सुद्धा आहे. यंदा 2025 मध्ये मकर संक्रांतीच्या पर्व काळामध्ये तुम्ही नवीन भांडे, गाईला चारा, अन्नदान, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा यथाशक्ती आपल्याला जे शक्य होईल हे यापैकी काहीही तुम्ही दान करू शकता. त्याचबरोबर मकर संक्रांत म्हटलं की काही कामं वर्ज्य सुद्धा असतात, म्हणजे संक्रांतीच्या दिवशी काही कामं करणं टाळायचं असतं, ती कामं अशुभ मानली जातात. त्यापैकी पहिलं काम म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी दात घासायचे नसतात. पण आजकाल हे कोणालाच पटत नाही, पण जे आपली आजी, आई, जुने माणसं आहेत ना, ते आजही हा जो नियम आहे तो पाळतात. पण ठीक आहे, तुम्हाला हे शक्य नसेल तर कडुलिंबाची जी काडी असते त्याने तुम्ही दात घासण्याचा प्रयत्न करा, बाकी नाही घासले तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर दुसरी गोष्ट टाळायची आहे ती म्हणजे कठोर बोलणं टाळायचं आहे. या संक्रांतीच्या पर्व काळामध्ये मोठ्या मोठ्याने ओरडणं टाळायचं आहे, कोणाचं मन दुखवायचं नाहीये आणि भांडणं करायची नाहीयेत. त्याचबरोबर या संक्रांतीच्या पर्व काळामध्ये वृक्ष तोडायचे नाहीयेत, गवत तोडायचे नाहीयेत, पानं फुलं सुद्धा तोडू नये असं म्हटलं जातं. मग पूजेसाठी वगैरे तुळशीपत्र, बेलपत्र किंवा इतर फुलं जी लागतात ती आदल्या दिवशी तोडून ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर या दिवशी गाईची, म्हशीची धार काढू नये असं सुद्धा म्हटलं जातं. ही गोष्ट वर्ज्य मानली गेलेली आहे, त्याच्यामुळे हे सुद्धा तुम्ही पाळू शकता. त्याचबरोबर या मकर संक्रांतीच्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन सुद्धा आवर्जून करा. या मकर संक्रांतीच्या दिवशी 14 दीपदान करण्याला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. हे 14 दिव्यांचं दीपदान कसं करायचं, त्या दिव्यामध्ये काय वस्तू टाकायच्या, कुठे कुठे हे दीपदान करायचं, हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि जर या मकर संक्रांती दिवशी तुम्हाला मासिक धर्म, मासिक पाळी आलेली असेल तर आपल्या घरातील कोणत्याही एका व्यक्तीला तुम्ही या प्रकारे दीपदान करायला सांगा, तो व्हिडिओ बघा, ज्यामुळे तुम्हाला सुगड पूजा आणि वौसा केल्याचं जे पुण्यफळ आहे ते प्राप्त होईल.